नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत फ्लावरचा पराठा. तर कसा करायचा पराठा पाहू. फ्लावरच्या पराठ्यासाठी इथं 2 कप गव्हाचं पीठ घेते मी. चवीनुसार घ्यायचं आहे. तूप 1 छोटा चमचा घ्यायचा आहे. ओवा छोटा चमचा क्रश करून घ्यायचा आहे. पीठ मळण्यापूर्वी हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिकटत नाही. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे. गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. असा गोळा करून घ्यायचा आहे. हे चिकटलेलं काढण्यासाठी थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि परत सगळं अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. हे 10 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे, 10 ते 15 मिनटं. फ्लावर असा कट करून घ्यायचा आहे. वरचे हे काढून घ्यायचे तुकडे तुकडे छोटे छोटे. फक्त वरचा भाग आपल्याला घ्यायचा आहे, हे घ्यायचं नाही आहे, हे बाजूला ठेवायचं आहे. हे आपण भाजीत वगैरे वापरू शकता. सर्व असे तुकडे मी आता काढून घेते. असे कट केल्यानंतर या भांड्यात घालायचं आहे तुकडे. आता अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. आता पाहू, छान बारीक झालेलं आहे. असेच बारीक आपल्याला पाहिजे. साहित्य पाहू. फ्लावर बारीक किसून घेतलेला आहे, 1 बाउल झाला आहे. त्याच्यानंतर कांदा अर्धी वाटी, लसूण 7-8 पाकळ्या, लाल तिखट 2 चमचे, हळद 1 चमचा, धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी, मीठ चवीनुसार घ्यायचे आहे. तेल लागणार आहे आपल्याला. एका भांड्यात तेल घालायचं आहे 2 चमचे. तेल तापले, कांदा घालायचा आहे, लसूण घालायचा आहे. कांदा भाजत आल्यावर लाल तिखट घालायचं आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, धने पावडर घालायचे आहे, जिरे पावडर घालायचे, हळद घालायचे, कोथिंबीर घालायचे, पूर्ण हलवून घ्यायचं.
फ्लावर घालायचा आहे चिरलेला. आता गॅस बंद करायचा आहे. थोडंसं मिक्स करून घेऊन गॅस आता बंद करायचा आहे. हे काढायचं आहे दुसऱ्या भांड्यात. पोळपाटावर पीठ पसरून घ्यायचं आहे भरभरून गव्हाचे. पीठ चांगलं भिजलेलं आहे आपलं, एक 15-20 मिनटं भिजलेलं आहे. जास्तीत जास्त भिजेल तसं ते चांगलं होतात आपले पराठे. असा छोटा एक गोळा घेतला आहे, मध्यम आकाराचा चपातीचा गोळा घेतो त्या पद्धतीने. अशा पद्धतीने आपण पारी जरा मोठी करून घ्यायची. आपलं एक चमचावर यात घालायचं आहे. असं चिकटवत न्यायचं आहे. थोडंसं पीठ हाताला लावायचं आहे, चिकटून घे, जेणेकरून चिकटू नये पीठ हाताला. पूर्ण गोळा असा करून घ्यायचा, असं चपटं करून घ्यायचं. परत हे लाटायचं आहे. पराठे असे लाटून घ्यायचे. पराठे लाटेपर्यंत तवा गरम करायला ठेवायचा आहे. पीठ परत पसरून घ्यायचं आहे. खालती पण पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, चिकटू नये म्हणून. हा पराठा झालेला आहे. तव्याला तेल थोडं सोडून घ्यायचं आहे. हा पराठा आपला घालून घ्यायचा आहे. तो भाजेपर्यंत दुसरा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठ्यावर तेल थोडं सोडून घ्यायचं आहे. पलटून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. सर्व बाजूनी भाजून घ्यायचं आहे असं छान.
पराठा सर्व करण्यासाठी काढून घ्यायचा आहे. हे पराठे तुम्ही शेजवान चटणीबरोबर, लोणच्याबरोबर किंवा लोण्याबरोबर खाऊ शकता. मी हे लोणी आणि शेजवान चटणी आज अवेलेबल आहे, त्यामुळं त्याबरोबर सर्व करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.